मिरजेतील प्रभाग पाचमध्ये भाजपच्या उमेदवारांचा जोरदार प्रचार सुरू आहे. या ठिकाणी बघू बघू शकत असाल आपण, माजी पालकमंत्री आणि आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या उपस्थितीमध्ये जोरदार प्रचार सुरू आहे. घर टू घर प्रचार सुरू आहे, पदयात्रा सुरू आहेत. या प्रभागाचा विचार केला तर आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी जवळपास बावीस कोटीहून अधिक निधी या ठिकाणी दिलेला आहे, विकास कामं केलेली आहेत. आणि विशेष म्हणजे सुरेशभाऊ असतील किंवा भाजप असेल, हे कोणत्या पक्षाचा नगरसेवक त्यांनी बघितलं नाही, तर जनता आपले हे बघितलं, कोट्यवधी रुपयाचा निधी दिला आणि जर हे नगरसेवक निवडून आले तर मग आणखीन किती निधी मिळेल अशी लोकांच्यामध्ये उत्सुकता आहे. त्यामुळं भाजपच्या उमेदवारांना उत्स्फूर्त पाठिंबा मिळतोय. आपल्यासोबत बोलण्यासाठी भाऊ आहेत. भाऊ, भरघोस निधी दिलेला आहे, त्यामुळे ते विकासाच्या जोरावरच मतदारांचा सुद्धा प्रतिसाद चांगला मिळतोय.
आज सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं आम्ही वॉर्ड क्रमांक पाचमध्ये आम्ही आलेलो आहोत. खूप चांगला प्रतिसाद आहे आणि ह्या वॉर्डमध्ये मागल्या वेळी पण आमचे उमेदवार उभे राहिले होते, आता पण उभे राहिलेले आहेत. पण ह्या मधल्या कालावधीमध्ये ह्या भागाचा विकास करण्यासाठी मी भरपूर पैसा दिला. विकास झालेला आहे, इथं काय राहिलेलं आहे त्याबद्दल मला दुमत नाही आहे, पण निश्चितच राहिलेला विकास पूर्ण करण्यासाठी आमच्या प्रभागातल्या पाच नंबरच्या पॅनलच्या आज आपले शबीर शेख असतील, गणेश चौगुले, मीनाक्षी गणेश चौगुले, राखी दत्ता शिंदे, राजकुमार संभाजी कबाडगे हे आमचे मातबर उमेदवार इथं उभे आहेत. तर त्यामुळे मी जनतेला विनंती करेन की हा विकास आपल्या गल्ली गल्लीतला विकास असेल, पाण्याचा असेल, ड्रेनेजच्या कामाचा असेल, बाकी विकास करण्यासाठी आपण ह्यांना बहुमतांना आपण निवडून द्यावं आणि सेवा करण्याची संधी द्यावी. मीही अजून आमदार चार वर्ष दहा वर्ष पुढं असणार आहे, त्यामुळे इथला विकास थांबणार नाही आहे. पण कॅन्डिडेट आमचे, उमेदवार आमचे चांगल्या पद्धतीने आपण निवडून द्यावे तेवढीच आपल्याला विनंती करतो.
एकतर जोरदार विकास कामं जास्त केली, पण याबरोबर या प्र प्रभागामध्ये तुम्ही निष्ठावंतांना उमेदवारी दिलेली आहे, नवीन चेहरे निवडणुकीच्या रिंगणात उतरवले आहात.
नाही नाही, निष्ठावंतांना जे पक्षाचे निष्ठावंत त्यांनाच द्यावे लागते आणि निष्ठावंत करत असताना मग पुन्हा आणखी मग आम्ही चट्ट्या उचलायच्या का, आम्ही झेंडेच लावायचं का, असा प्रकार निर्माण होतो, चर्चा होते इतर पक्षामध्ये. पण आम्ही ह्या वेळेला निष्ठावंतांना म्हणजे ज्याच्यावर पक्षानं प्रेम केलं त्यांनी त्या पक्षावर प्रेम केलं आणि आता पाच दहा वीस वर्ष ही लोकं कामं करत आहेत, पण त्या कामं करत असताना त्यांच्यासाठी कुठंतरी एक स्कोप दिला पाहिजे, आपण एक चान्स दिला पाहिजे. तर ह्या दृष्टिकोनातून आम्ही सगळे निष्ठावंत आणि नवीन चेहरे आम्ही इथं दिलेले आहेत. आज माझ्याकडे लिस्ट आहे, मी एक पॉम्पलेट छापलं, त्यामध्ये प्रत्येक वॉर्डसाठी किती कामं झाली, काय झाली हे मी डिक्लेअर केलेलं आहे. त्यामुळं पारदर्शक कारभार केलेला आहे आपण. पण पैसे देऊन जर आम्ही मतदान मागत असेल, आश्वासन देऊन मतदान मागायला आलो नाही आहे आणि तो विश्वास आहे जनतेचा, हे पैसे आपल्याला मिळत आहेत, भाव आपल्याला पैसे उपलब्ध करून देत आहेत, नगरपालिकेतून शासन पैसे देते, त्यामुळे निश्चितच लोक जनतेचा विश्वास आमच्यावर बसेल. मी पैसा दिला मी पैसा दिला मागल्या वेळी पण नगरसेवकांना मी एक एक कोटी रुपये दिले, त्या माध्यमातून त्यांची कामं घेतली, कामं चांगली करून घेणं त्यांचं काम होतं त्यावेळेला, आणि ते कामं चांगली करून घेतले, काय गफलत झाली असेल तो जनता जाणतेच. पण सा हा हा बालेकिल्ला काँग्रेसचा, सांगलीला पण बालेकिल्ला काँग्रेसचा होता, बरोबर ना.
ज्यावेळी मी जतमध्ये वाढलो तो पहिलं कमळ फुललं आणि आता जिल्हा कमळमय झाला आहे. त्यामुळं कोणाचा बालेकिल्ला कोणाचा राहत नाही आहे. वेळ आली की त्या पद्धतीने होत राहतं. त्यामुळं हा बालेकिल्ला आता भाजपचाच होईल, भाजपचा राहील, भाजपचा विकास करेल.
नवीन अ, चेहरे दिले आहेत, निष्ठावंतांना उमेदवारी दिलेली आहे आणि अगोदर विकास कामं केलेली आहेत आणि आम- आता मत मागण्यासाठी भाजपचे उमेदवार या ठिकाणी येत आहेत आणि मतदारांचा सुद्धा त्यांना उत्स्फूर्त प्र- पाठिंबा मिळतोय. रवींद्र कांबळे, बंधुता न्यूज, मिरज.
मिरज अ, सांगली मिरज महानगर पालिका के इलेक्शन के मौके पर बीजेपी के हमारे मिरज सांगली महानगर पालिका के आमदार सुरेश भाई खाड़े खाड़े साहब आज हमारे मदरसे पर विज़िट दिए और ये बहुत अच्छी बात है कि उन्होंने कई दिनों आने का हमारे इलाके में, हमारे वार्ड नंबर पाँच में इन्होंने विज़िट दिए और हमारे वार्ड का साहब ने भी बताया कि बहुत सारे मैंने काम किए इसके अंदर पूरी तरतीब के साथ में उन्होंने यानी कि बताया है। करीब बाईस करोड़ रुपए इन सर ने यहाँ पर आने के हमारे वार्ड के अंदर खर्च किए हैं मिरज के अंदर। ये बल्कि जितने भी यहाँ के जो नगर सेवक वगैरह थे उन्हीं के थ्रू उन्होंने यानी क्या पैसा वैसा देकर इसका विकास किए हैं और आज यहाँ पर आए हैं। तो खैर मैं यही कहूँगा सब लोगों से कि सर जो काम कर रहे हैं ये चल चल रहा है और ये चलती ट्रेन है, एक ऐसी ट्रेन है, चलती ट्रेन है कि हमको अगर मंजिल मकसूद तक जाना है तो ट्रेन में बैठेंगे तो हम लोग भी अपने जो भी काम है, काज है अपने इलाके के या अपने इलाके को अच्छा डेवलपमेंट करना है तो आज सर जिस पोस्ट पर है और जिस सत्ता के अंदर है, आज पूरे इंडिया के अंदर उसी की वाह वाह है, उसी का नाम हो रहा है। तो मैं सबसे गुजारिश करूँगा कि हम सुरेश भाई सुरेश भाई खाड़े के साथ में ये जो भी जितने भी नेता यहाँ पर ठहरे उम्मीदवार जो ठहरे हुए हैं, इन सब का आप भरपूर सपोर्ट करें, भरपूर साथ दें और यानी का मतदान मतदान इनका करें और इंशाअल्लाह अज़ीज़ मिरज को आप और यानी अच्छा तरह का डेवलपिंग पाएंगे। जैसे कि दरगाह वगैरह के काम के सर ने और उसके बाद वड्डी वगैरह के साथ में बहुत जगह इलाके पर यानी कि ब्रिज वगैरह के सर ने काम किए हैं। इतने काम किए हैं कि पब्लिक को मालूम नहीं, पर लोग दूसरा उसका नहीं फ़ायदा उठा रहे हैं। तो मैं बस यही करूँगा कि आज सर हमारे यहाँ पर आए आप, आ, मैं आपका thanks करूँगा, आपका ममनून रहूँगा कि आप आने आकर हमारे इलाके में विजिट दिए। और मैं कहूँगा जो भी बचे कुछ और काम है हमारा आपका सपोर्ट रहेगा और जो भी हमारे बचे हुए काम है उसको भी आप यानी का पाया तकमील तक पहुँचाए। और इलेक्शन होने जा रहा है कि आप अगर चाहते रहेंगे कि हमारे मिरज का विकास हो, अच्छा काम हो, तो मैं यही कहूँगा कि चलती हुई ट्रेन में सब लोग बैठ जाएँ।